नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती. जर तुम्ही SRPFसाठी अप्लाय केलं आहे आणि ग्राउंडमध्ये एक चांगला स्कोअर आलेला असेल आणि लेखीसाठी तुम्हाला योग्य स्कोअर आणायचा असेल तर तुम्ही एकदम परफेक्ट ठिकाणी आलेला आहात. कारण का आपण जिल्हा पोलीससाठी जे टेस्ट सांगितलेले होते, प्रश्न सांगितलेले होते, तेच प्रश्न परीक्षेत आलेले आहेत आणि तशाच टाईपचे प्रश्न आपण SRPFसाठी सुद्धा घेत आहोत आणि याच प्रश्नपत्रिकेमधून प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे सर्व भाग व्यवस्थित पाहून घ्या. आत्तापर्यंत आपण 13 भाग GKचे पब्लिश केलेले आहेत. आजचा हा जो 14वा भाग आहे, त्यामुळे अवश्य शेवटपर्यंत पहा. आणि लक्षात असू द्या, आपल्याकडे टेस्टची बॅच सुरू आहे. आत्तापर्यंत 3 प्रश्नपत्रिका, 1000 GK प्रश्न निघालेले आहेत. ज्यांनी ज्यांनी परचेस केलेले नसतील करून घ्या, बॅच जॉईन करून घ्या. सगळी इन्फॉर्मेशन व्हिडिओच्या खाली आहे आणि त्याच बॅचच्या प्रश्नपत्रिकेतून परत त्या GK प्रश्नसंचामधून जवळपास 8 ते 10 प्रश्न जिल्हा पोलीसला जशास तसे आलेत आणि गणित बुद्धिमत्तेचे तर ते तर 10 ते 15 प्रश्न A to Z म्हणजे त्याच टाईपचे आलेले आहेत. त्यामुळे अवश्य बाय करून घ्या. नंबर आणि सगळी माहिती खाली आहे. तर व्हिडिओचा भाग सुरू करण्याअगोदर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. तर पहा, राष्ट्रसभेच्या जहाल कालखंडाला कोणतं युग म्हणून संबोधलं जातं? तर या ठिकाणी टिळक युग म्हणून त्याला संबोधलं जातं. आणि 1970च्या डॅश अधिवेशनात जहाल मवाळ यांच्यामध्ये फूट पडली. तर सुरत या ठिकाणी जे अधिवेशन भरलं त्या ठिकाणी फूट पडली. आणि लोकमान्य टिळकांनी कोणता उत्सव सुरू केला? तर त्यांनी जे आहे ते गणेश उत्सव आणि शिवजयंती हे दोन्ही उत्सव त्यांनी सुरू केलेले आहेत. त्यासोबत मुस्लिम लीगची स्थापना कधी झाली? तर 30 डिसेंबर 1906ला याची स्थापना झालेली आहे. आणि खालीलपैकी कोणाला पंजाबचा सिंह असे म्हटले जाते? तर लाला लजपतराय किंवा पंजाबचा लाल म्हणून सुद्धा त्यांना म्हटलं जातं. आणि सेंट्रल हिंदू कॉलेजची स्थापना डॉक्टर ॲनी बेझंट यांनी केलेली आहे. त्यानंतर अनहॅपी इंडिया नावाचं पुस्तक कोणी लिहिलं? तर लाला लजपतराय. आणि सर व्हॅलेंटाईन चिरोल यांनी कोणाचा उल्लेख भारतीय असंतोषाचे जनक म्हणून केला? तर लोकमान्य टिळक यांचा केलेला आहे. आणि हे जे प्रश्न आहेत ते रिपीट होतील असे आहेत, त्यामुळे व्हिडिओ नक्की लाईक करा. मंडालेच्या तुरुंगात असताना टिळकांनी कोणता ग्रंथ लिहिला? तर गीता रहस्य. आणि गीता रहस्य काय आहे सगळे आपण माहिती अगोदर पाहिली. 1906ला जेव्हा राष्ट्रीय सभेच्या कोलकाता अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? तर दादाभाई नौरोजी हे होते. आणि होमरूल चळवळ जी आहे ती प्रथम कोणत्या देशात सुरू झाली होती? तर आयर्लंडमध्ये. आणि 1916मध्ये होमरूल लीगची स्थापना कोणी केली? तर डॉक्टर ॲनी बेझंट यांनी केली. आणि बंगालची फाळणी हे आपण पाहिलं, लॉर्ड कर्झन 1905. महाराष्ट्रात होमरूल लीगची चळवळ कोणी सुरू केली? तर लोकमान्य टिळकांनी सुरू केलेली ही चळवळ आहे.
त्यानंतर 1911मध्ये जेव्हा बंगालची फाळणी रद्द झाल्याची घोषणा कोणी केली? तर पंचम जॉर्जनी केली. आणि 1916च्या डॅश अधिवेशनात हे ऐक्य करार लखनौच्या. आणि कधी फूट पडली आपण वर पाहिलं. अमेरिकेत होमरूल चळवळीचा प्रसार कोणी केला? लाला लजपतराय. आणि 1917च्या कोलकाता अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? तर ॲनी बेझंट. कॉमनवेल नावाचं आणि न्यू इंडिया हे ॲनी बेझंट यांचंच आहे वृत्तपत्र वगैरे. आणि लोकमान्य टिळकांनी 4 तत्त्वे अंगीकारली होती, त्यात खालीलपैकी कोणती बाब समावेश नव्हती? तर स्वराज्य, स्वदेशी राष्ट्रीय शिक्षण, तर सहकार हे त्यांचं नव्हतं तत्त्व वगैरे. कोणतं होतं कमेंट करा. काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्ष डॉक्टर ॲनी बेझंट. आणि केसरी व मराठा लोकमान्य टिळकांनी सुरू केलं. जहालमतवाद्यांच्या उदयाची बीजे खालीलपैकी कशात आढळतात? तर बंगालच्या फाळणीमध्ये. कोणत्या प्रांतामध्ये वंगभंग आंदोलनाला सुरुवात झाली? बंगालमध्ये. आणि 1907च्या राष्ट्रीय सभेच्या सुरत येथील परिषदेचे अध्यक्ष रासबिहारी बोस होते. आणि 26वा, कोणत्या वार्षिक राष्ट्रीय सभेच्या अधिवेशनात वीरा शिंदे म्हणजे विठ्ठल रामजी शिंदे यांनी अस्पृश्यता विरोधी ठराव मांडला 1917च्या. आणि हे स्वराज्य नव्हे आणि त्याचा पायाही नव्हे अशा शब्दात लोकमान्य टिळकांनी कोणत्या कायद्यावर टीका केली? तर मॉन्टेगू चेम्सफर्ड कायदा जो आला त्यावर त्यांनी अशा प्रकारची टीका केली. आणि कोणत्या ब्रिटिश अधिकाऱ्याच्या उत्तेजनाने मुस्लिम लीगची स्थापना झाली? तर लॉर्ड मिंटो. आणि लोकमान्य टिळकावर राजद्रोहाचा आरोप ठेवून कोणत्या तुरुंगात पाठवले? तर मंडाले. आणि या ठिकाणी ते गीता रहस्य वगैरे लिहिलं. आणि शेवटचं, तर कोणत्या कायद्याने कायदेमंडळातील भारतीय प्रतिनिधींची संख्या वाढविण्यात आली? तर 1909च्या कायद्याने. तर लक्षात असू द्या, अशा टाईपचे प्रश्न असतात मित्रांनो, जे की महत्त्वाचे असतात. व्हिडिओ आवडत असतील नक्की लाईक करा आणि काही डाऊट असतील कोणत्या प्रश्नाबाबत अवश्य कमेंट करा. मी तुम्हाला सर्व डाऊट तुमचे क्लिअर करण्याचा मी प्रयत्न करेन. आणि ज्यांनी ज्यांनी क्वेश्चन सेट बाय केले नसतील करून घ्या, कारण का खूप महत्त्वाचे प्रश्न त्या ठिकाणी आहेत. जशाच तसे परीक्षेतसुद्धा येतील असे आम्ही प्रश्न काढलेले आहेत, सर्व सिलेबस कव्हर केलेला आहे. तर तुम्हाला काही हरकत नाही, तुमच्याकडे काही प्रॉब्लेम असेल तरी आम्हाला शेअर करा, आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करू. भेटूया त्याच्याच नवीन व्हिडिओसोबत. पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.